समुद्रपूर तालुक्यातील हिंगणघाट उमरेड मार्गावर धोंडगावजवळ रस्ता पार करताना अज्ञात वाहनाच्या धडकेत वाघिणीचा पिल्लू ठार झाल्याची घटना 22 जानेवारी पहाटे 5 वाजता उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होऊन वाघिणीच्या बछड्याचा मृतदेह गिरड येथील कार्यालयात आणून या ठिकाणी शवविच्छेदन करून त्याला तिथे अग्नी देण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं वनविभागाचे अधिकारी, कर्मचारी, डॉक्टर उपस्थित होते. गेल्या काही दिवसांपासून या परिसरात वाघिणीचा 4 पिल्ल्यासह वावर आहे. यातील एका पिल्ल्याचा असा अपघाती मृत्यू झाला आहे. समुद्रपूर तालुक्यातील हिंगणघाट उमरेड मार्गावर धोंडागावजवळ रस्ता पार करताना अज्ञात वाहनाच्या धडकेत वाघिणीचा पिल्लू ठार झाल्याची घटना 22 जानेवारी पहाटे 4 वाजता उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होऊन वाघिणीच्या बछड्याचा मृतदेह गिरड येथील कार्यालयात आणून या ठिकाणी शवविच्छेदन करून त्याला तिथे अग्नी देण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं वनविभागाचे अधिकारी, कर्मचारी, डॉक्टर उपस्थित होते. गेल्या काही दिवसांपासून या परिसरात वाघिणीचा 4 पिल्ल्यासह वावर आहे. यातील एका पिल्ल्याचा असा अपघाती मृत्यू झाला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, हिंगणघाट, वर्धा.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.